नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबईत ड्रग्जचा व्यापार कोणाच्या आशीर्वादाने चालतो? मुंबई भारताची आर्थिक राजधानी, एक वैश्विक शहर आहे जिथे ग्लॅमर, उद्योग आणि व्यापार यांचा संगम आहे. परंतु या चकचकीत शहराच्या मागे एक अंधारा चेहरा लपलेला आहे, तो म्हणजे ड्रग्जचा अवैध व्यापार. गेल्या काही दशकांपासून मुंबई हे ड्रग्ज तस्करी आणि वितरणाचे एक प्रमुख केंद्र बनलेले आहे. मुंबई हे शहर बंदर असल्याने ड्रग्ज तस्करीसाठी एक आदर्श ठिकाण आहे, जेथील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPT आणि इतर लहान बंदरे ड्रग्जच्या आयात निर्यातीसाठी वापरली जातात. कोकेन, हेरोईन, मेथाम्फेटामाइन म्हणजेच मेथ आणि कृत्रिम ड्रग्ज जसे की MDMA आणि LSD यांचा व्यापार येथे मोठ्या प्रमाणात होतो. याशिवाय गांजा आणि चरस यासारखी स्थानिक ड्रग्ज देखील मोठ्या प्रमाणात वितरित केली जातात. मुंबईतील ड्रग्जचा व्यापार हा स्थानिक गुन्हेगारी टोळ्या, आंतरराष्ट्रीय ड्रग माफिया आणि काही भ्रष्ट यंत्रणांच्या संगनमताने चालतो. हा व्यापार केवळ शहरपुरता मर्यादित नसून तो देशभर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरलेला आहे. कोकेन हे दक्षिण अमेरिकेतील देशांमधून, विशेषतः कोलंबिया आणि पेरूमधून आयात केले जाते. अफगाणिस्तान आणि म्यानमारमधून येणारे हेरोईन मुंबई मार्गे भारतात प्रवेश करते. मेथ आणि MDMA हे कृत्रिम ड्रग्ज स्थानिक पातळीवर लहान मोठ्या प्रयोगशाळांमध्ये तयार केले जातात किंवा आग्नेय आशियातून आयात केले जाते. हिमाचल प्रदेश, ओडिशा आणि ईशान्य भारतातून येणारा गांजा आणि चरस मुंबईत मोठ्या प्रमाणात वितरित होतो. ड्रग्जचे वितरण स्थानिक पेडलर्स, मध्यम स्तरावरील डीलर्स आणि उच्चस्तरीय माफियाद्वारे होते. मुंबईतील झोपडपट्ट्या, नाईट क्लब आणि हाय प्रोफाईल पार्ट्या येथे ड्रग्जची विक्री मोठ्या प्रमाणात होते. डार्क वेब आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा वापर ड्रग्जच्या ऑनलाईन विक्रीसाठी वाढत आहे. ड्रग्जचा व्यापार हा अब्जावधी रुपयांचा काळा उद्योग आहे. एकट्या मुंबईत ड्रग्जच्या व्यापारातून दरवर्षी शेकडो कोटींची उलाढाल होते. या पैशाचा उपयोग गुन्हेगारी टोळ्यांना आपले नेटवर्क वाढवण्यासाठी, शस्त्रे खरेदी करण्यासाठी आणि भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्यासाठी होते. ड्रग्जचा व्यापार एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या व्यवस्थितपणे चालण्यासाठी अनेक स्तरांवर सहकार्य आवश्यक असते. काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी ड्रग माफियांकडून लाच घेऊन त्यांना संरक्षण देतात. ड्रग्जच्या तस्करीच्या माहितीकडे दुर्लक्ष करणे, छापे टाळणे किंवा अटक केलेल्या व्यक्तींना सोडणे असे प्रकार घडतात. बंदरांवर ड्रग्जच्या आयात निर्यातीवर लक्ष ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात तस्करी शक्य नाही. जरी नार्कोटिक्स नियंत्रण विभाग म्हणजेच NCB drug विरोधी कारवायांमध्ये सक्रिय असले तरी काही प्रकरणांमध्ये भ्रष्टाचाराची शक्यता नाकारता येत नाही.
काही राजकीय नेते आणि स्थानिक प्रभावशाली व्यक्ती ड्रग माफियांना संरक्षण देतात. निवडणूक निधीसाठी किंवा वैयक्तिक लाभासाठी हे संरक्षण दिले जाते. ड्रग तस्करीच्या प्रकरणांमध्ये अनेकदा राजकीय दबावामुळे तपास थंडावतो किंवा दोषींना शिक्षा होत नाही. मुंबईतील ड्रग्जचा व्यापार हा आंतरराष्ट्रीय माफियांच्या नेटवर्कशी जोडलेले आहेत, जसे की दाऊद इब्राहिम यांची D company, Latin American drugs cartels आणि आग्नेय आशियातील माफिया. हे नेटवर्क स्थानिक टोळ्यांना ड्रग्ज पुरवठा, पैसा आणि लॉजिस्टिक सपोर्ट देतात. मुंबईतील काही स्थानिक टोळ्या जसे की छोटा राजन गँग, अरुण गवळी गँग आणि इतर लहान मोठे गट ड्रग्जच्या व्यापारात सक्रिय आहेत. या टोळ्या स्थानिक पातळीवर ड्रग्जचे वितरण आणि विक्री व्यवस्थापित करतात. मुंबईतील झोपडपट्ट्यांमधील गरिबी आणि बेरोजगारीमुळे अनेक तरुण ड्रग पेडलिंगकडे वळतात. हे तरुण ड्रग माफियांसाठी कमी पगारात काम करतात. उच्चवर्गीय समाजात ड्रग्जचा वापर फॅशन म्हणून वाढत आहे, ज्यामुळे मागणी वाढते आणि व्यापाराला चालना मिळते. ड्रग्जच्या व्यसनामुळे तरुण पिढी उद्ध्वस्त होत आहे. यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक संरचनेला धोका निर्माण झाला आहे. ड्रग्जच्या व्यापाराशी संबंधित गुन्हेगारी, हिंसाचार आणि टोळी युद्धे वाढत आहेत. ड्रग्जच्या व्यापारातून मिळणारा पैसा हा काळा पैसा आहे, जो अर्थव्यवस्थेला कमकुवत करतो. व्यसनाधीन व्यक्तींच्या उपचारासाठी आणि कायदा सुव्यवस्थेसाठी सरकारला मोठा खर्च करावा लागतो. ड्रग्ज व्यापारामुळे पोलीस आणि कायदा यंत्रणावरील विश्वास कमी होतो. भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी यांचे संगनमत वाढल्याने सामान्य नागरिकांचे जीवन धोक्यात येत आहे. ड्रग्ज तस्करी आणि वितरणाशी संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांवरही तितक्याच कठोरपणे कारवाई करायला हवी. आंतरराष्ट्रीय ड्रग माफियांना रोखण्यासाठी भारताने इतर देशांशी सहकार्य वाढवणे गरजेचे आहे. ड्रग्ज तस्करीच्या मार्गांचा शोध घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय गुप्तचर यंत्रणांशी समन्वय साधावा लागेल. तरुणांमध्ये ड्रग्जच्या दुष्परिणामांबाबत जागरूकता निर्माण केली पाहिजे. शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावर ड्रग्ज विरोधी अभियान राबवले पाहिजेत. ड्रग्जच्या व्यसनातून बाहेर पडण्यासाठी अधिक पुनर्वसन केंद्रे उभारावे लागतील. व्यसनमुक्त व्यक्तींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. डार्क वेब आणि सोशल मीडियावरील ड्रग्ज विक्रीवर लक्ष ठेवण्यासाठी सायबर सेल मजबूत करणे काळाची गरज आहे. ड्रग्ज तस्करीच्या मार्गांचा शोध घेण्यासाठी ड्रोन आणि AIचा उपयोग झाला पाहिजे. थोडक्यात, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर ड्रग आणि ड्रग माफिया यांना वेसण घालणे सहज शक्य होईल. गरज आहे ती केवळ इच्छाशक्तीची. मुंबईतील ड्रग्जचा व्यापार हा एक जटिल आणि बहुस्तरीय गुन्हा आहे, जो भ्रष्ट यंत्रणा, राजकीय संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय माफियांच्या आशीर्वादाने चालतो. हा व्यापार रोखण्यासाठी कठोर कायदेशीर कारवाई, सामाजिक जागरूकता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य आवश्यक आहे. मुंबईला ड्रग्ज मुक्त शहर बनवण्यासाठी सरकार, पोलीस आणि समाजाने एकत्र येऊन ठोस पावले उचलणे गरजेचे आहे.
अन्यथा हा व्यापार शहराच्या सामाजिक आणि आर्थिक संरचनेला कायमचा धोका निर्माण करेल. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा Aph Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.